संजय राऊत म्हणतात की एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी टीका केली की बूट चाटे लाचार खुर्चीसाठी आईच्या कुशीत वार करतात, सुपारी घेऊन दिल्लीश्वरांचे बूट चाटत आहेत, अशा पद्धतीने टीका केली त्यांनी.
तुम्हाला ज्यावेळेला मुख्यमंत्री व्हायचं होतं विचार सोडून शिवसेना भाजपा युतीचा धर्म तोडून मूळ जी महाराष्ट्रातली गेल्या 40 वर्षाची सेना भाजप युतीची ती तोडून एक तुम्ही विचित्र युती कराय करता, त्यावेळेला पाय चाटत होते, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की आपण काय करतोय म्हणून. आणि एकनाथ शिंदे साहेब केंद्रात जातात, ते भाजपचीच युती आहे, ही बाळासाहेब ठाकरेंनी केलेली युती आहे, त्याच्यामुळे आम्ही काय वेगळं करत नाहीये. आणि आपल्या वरिष्ठाच्या नेत्यांना भेटणं, त्यांच्याकडे काही निधी आणणं का सरकार चालवताना त्यांच्या सल्ला त्यांच्याशी चर्चा करणं हे काय चाटुगिरी आहे? चाटुगिरी केली तर या संजय राऊतला म्हणा तू आणि तुझ्या नेत्याने केली चाटुगिरी. आमच्या साहेबाला काय नाव ठेवतं? अरे आम्ही तर क्रांती केली, आम्ही उठाव केला, आम्ही स्वाभिमानानं आम्ही बाजूला झालो. आज आम्ही पाहिलं की तो आम्हाला छक्का म्हणला, जरा पोलिसांचा बंदोबस्त करू नये, तो मर्दा तू मर्द असेल तर त्याला डाऊट दूर होऊन जाईल, समजेल तुला आमच्या सोबत छातीला छाती भिडवलं काय होईल. नुसत्या पोलिसांच्या घेऱ्यामध्ये बोलतो, बडबड करतो, जरा बाहेर आहे, मग आमची मर्दांगी काय दाखवू तुला? आम्ही बाळासाहेबांचे सैनिकच आहे, तडीपार झालो, MPDA झाल्या, केसेस झाल्या, चांगला माहिती आहे आम्हाला कसं लढायचं असतं. तर तू तर घरात बसून बोलतोय, तुझ्यावर काय केस आहे कुठली?
नागरिकांसाठी. त्यावर संजय राऊतांनी एक अशी सफाई टीका केली की काही नाही अक्का तुमचा पक्ष छक्का, अशी टीका केली त्यांनी.
तेच म्हणलं ना, तो जो त्याला आम्ही दाखवून देऊ ते मर्द काय असतात ते. आणि ह्या एवढ्या मोठ्या सुंदर योजना आहे, तुम्ही मुख्यमंत्री होते, 2.5 वर्ष घराच्या बाहेर निघले तुम्ही, हा तुम्ही काय योजना आणणार होते? माथुरी बाहेर तरी पडले का? वर्षावर तरी काही बाहेर पडले का तुम्ही? मुख्यमंत्री कसा असतो हे आता पहा जरा, शिवसेनेचे संस्कारातला आहे, बाळासाहेबांच्या संस्काराचा. तुम्हाला करता नाही म्हणून नाव ठेवता आम्हाला तुम्ही. अरे तुम्ही आम्हाला काय हिनवा काय बोला, पण महाराष्ट्रातल्या जनतेने एकनाथ शिंदेला आज काळजापासून स्वीकारलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांना स्वीकारले की असा मुख्यमंत्री आम्ही राज्यात कधी पाहिला नाही, असा मुख्यमंत्री कधी होणार नाही.
उद्धव ठाकरेंनी एक अशी टीका केली देवेंद्र फडणवीसांवर, एक तर तू राहशील नाही तर मी राहील राजकारणामध्ये. तू एकेरी शब्द वापर केला त्यांनी उपमुख्यमंत्री पदात.
तेव्हा राजकारणात कोणी टिकायचं कोणी टिकायचं हे सगळे जनतेच्या हाती असतं. त्याच्यामुळे जोही नेता मोठा होतो तो जनतेच्या आशीर्वादाने होतो. आणि यात महाराष्ट्रामध्ये जे काही भाजप सेनेचं काम चाललंय, जनता त्यांना भरभरून आशीर्वाद देणार आहे. सगळ्या मायमाऊलीला, लाडकी बहीण, आईला, बापाला, भावाला, आजोबाला, कुठला शाळकरी मुलीला कुठलाही क्षेत्र सुटलं नाही ज्याच्यामध्ये आज मुख्यमंत्री मोदींनी योजना आणली नाही. शेतकरी आहे, शेतमजूर आहे, गोर आहे, गरीब आहे, सगळे. त्याच्यामुळे या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत, भाजप सेना युतीच्या पाठीशी आहे. कोणी किती भुकलं, कोण कोणाला जिरवल तर ते निवडणुकीच्या मैदानात समजणार आहे.
सुप्रिया सुळे असे म्हणतात की या योजना फक्त राजकीय म्हणजे समोरची निवडणूक पाहून या योजना आणलेल्या आहेत, त्यामुळे हा राजकीय जुमला आहे.
ज्याला काय म्हणायचं म्हणा, कारण असले जुमले त्यांनी आधी केलेले आहेत. 2004ला सरकार येताना त्यांनी सांगितलं होतं, आम्ही शेतकऱ्यांना वीज फुकट देऊ आणि 2 महिन्यात योजना गुंडाळली होती. आम्हाला विश्वास आहे की आमचे एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात. ते बाळासाहेबांचे सैनिक आहेत. बाळासाहेबांनी जे बोलले ते केले आणि एकनाथ शिंदे साहेब ज्या योजना आणल्यात, काय पण जग इकडे तिकडे झालं तर ह्या योजना बंद होणार नाही, 100%.